नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी काल झालेल्या पेपरचा आपण तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी ह्याचं पेपरचं सोल्युशन पाहणार. पेपर 2मधील इंग्रजीचं जो काही पेपर आहे याचं सोल्युशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, तर लगेच वेळ न घालवता लगेच प्रश्नाकडे जाऊयात. तर पहा, section 1 English, first question, choose the correct alternative of the contracted form to complete the sentence. तर पहा, dash throw the garbage here, throw the garbage here, aren't, doesn't, haven't, don't. मग इथे कोणता करेक्ट कॉन्ट्रॅक्ट फॉर्म येणार आहे? Don't. Do not throw the garbage here म्हणजेच काय? Don't throw. मग 4 नंबरचा पर्याय इथे बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. नेक्स्ट पहा क्वेश्चन काय आहे, choose the correct alternative for the given sentence. It is a quarter to nine. Quarter to नाईनचा अर्थ काय? 8:45, याला म्हणतात क्वार्टर टू नाईन. मग पहा 8:45 टाईम कोणत्या घड्याळामध्ये झालेला आहे? तर पहा 2 नंबरच्या घड्याळामध्ये. हेच आहे तुमचं करेक्ट आन्सर. हे 9 o'clock दर्शवत आहे आणि हे पहा क्वार्टर पास्ट नाईन दर्शवत आहे, तर हे हाफ पास्ट नाईन दर्शवत आहे. फोर्थ नंबरचा पर्याय, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. नेक्स्ट पहा question, choose the incorrect pair of the rhyming words. House mouse correct pair आहे, टॉय बॉय करेक्ट आहे, टॉल टेल पहा हे इनकरेक्ट पेअर आहे, तर याला आपण रायमिंग वर्ड म्हणू शकत नाही, म्हणून हे असणार आहे आपला करेक्ट आन्सर. मेक टेक हे बरोबर रायमिंग पेअर आहे, म्हणजे 3 नंबरचाच पर्याय बरोबर आहे इनकरेक्टचं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, choose the sentence with correct punctuation mark. Correct punctuation mark म्हणलेलं आहे. मग पहा my brother lives in Mumbai, तर पहा यामध्ये फुल स्टॉप नाही आणि फर्स्ट लेटर कॅपिटल नाही, इथे देखील फर्स्ट लेटर कॅपिटल नाही, दोन्ही पर्याय इथे कॅन्सल होतात. तर या दोन्हीमध्ये पाहूयात. My brother lives in Mumbai, full stop दिलेला नाही आहे आणि मुंबईचं यम देखील कॅपिटल असेल कारण ते काय आहे, प्रॉपर नाऊन आहे. My brother lives in Mumbai आणि फुल स्टॉप, इथे देखील फुल स्टॉप दिलेलं नाही आहे. मग पहा विद्यार्थ्यांनो, यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, इथे फुल स्टॉप राहिलेला आहे, परंतु हेच पर्याय आपलं बरोबर असणार आहे कारण यम कॅपिटल आहे आणि मुंबईचं यम देखील कॅपिटल आहे असणार आहे. फिफ्थ क्वेश्चन पहा, choose the correct alternative to make meaningful sentence. Please dash for me, please wait for me, wait for me, wait waits. तर पहा हे होमोफोन्स आहेत विद्यार्थ्यांनो, ज्या दोन शब्दामध्ये स्पेलिंग वेगवेगळे परंतु उच्चार सारखा असतो आणि त्यांचा अर्थ वेगवेगळा असतो त्यांना आपण होमोफोन्स म्हणतो. इथे वेट म्हणजे थांबणे, WET वेटचा अर्थ ओले आणि WEIGHT वेटचा अर्थ वजन असा होतो आणि वेट्सचं हे वर्ब आहे. मग पहा इथे कोणता वेट असणार आहे, 1 नंबरच्या पर्यायातील प्लीज वेट फॉर मी, कृपया माझ्यासाठी थांबा, 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. नेक्स्ट पहा question, choose the correct alternative. Alternative आपल्याला करेक्ट शोधायचं आहे. My father is teacher, is the teacher, My father is an teacher येणार आहे. The father is, पहा काय येणार आहे ते, my father is a teacher. पहा लास्ट सेंटेन्स करेक्ट आहे विद्यार्थ्यांनो. My father is a teacher येणार आहे. टीचरच्या पुढे the article येणार नाही किंवा ॲन येणार नाही, अ आर्टिकल येतं, म्हणून आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं. आर्टिकलवर आधारित हा क्वेश्चन होता. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. Choose the correct alternative for the following sentence. Next पहा question, choose the correct alternative म्हणलेलं आहे. Some students are playing dash the school. Some students are playing, मग पहा पुन्हा स्टुडंट्स येणार आहे का इथे? नाही. इन फ्रंट ऑफ स्कूल का आर? स्कूल तर येणार नाही. सम स्टुडंट्स आर तर दिलेलंच आहे, मग काय येणार आहे? In front of the school. काही विद्यार्थी स्कूलच्या समोर खेळत होते. प्लेईंग इन फ्रंट ऑफ हे सुटेबल होणार आहे. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, rearrange the letters to form a meaningful word, choose the correct alternative म्हणलेलं आहे. मग पहा इथे मिनिंगफुल वर्ड कोणता होणार आहे? FLOWER, flower होणार आहे. पर्यायातून तुम्ही पाहू शकता फ्लॉवर, तर इथे आर आहे, याच्यामध्ये आर दिलेलं नाही, इथे देखील दिलेलं नाही. पहा इथे डब्ल्यू दिलेलं नाही, म्हणून हे देखील कॅन्सल. 3 नंबरचाच पर्याय बरोबर आहे. असं स्मार्टली देखील तुम्ही याचा आन्सर शोधू शकता. नेक्स्ट पहा question, complete the word register. Pan, spoon, grinder, knife. Pan, spoon, grinder, knife. मग पहा याच्याशी रिलेटेड आपल्याला सांगायचं आहे. वायर, चॉक, मिक्सर का स्पॅनर? तर पहा मिक्सर असणार आहे याच्याशी रिलेटेड, कारण हे किचन रिलेटेड युटेन्सिल्स आपल्याला दिलेले आहेत, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, choose the correct alternative to complete the sentence. My friend is his mother in the kitchen. My friend is helping. Auxiliary वर्बच्या पुढे वर्बला ING form येतो, म्हणून आपल्या 3 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. इजच्या पुढे V1 form येत नाही, यसला येत नाही आणि ED form देखील येत नाही विद्यार्थ्यांनो. Auxiliary am, is, are, was, were, shall, will यांच्या पुढे वर्बला नेहमीची ING form येतं विद्यार्थ्यांनो. हे जर तुमच्या लक्षात असेल तर तुम्हाला याचं उत्तर हे सापडणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 11th, read all the sentences and choose the wrong one म्हणलेले आहे. Rajesh runs fast, Rajesh sings nearly, Rajesh speaks loudly, Rajesh walks slowly. All the sentence and choose the wrong one म्हणलेलं आहे. मग रॉंग वन कोणता आहे? 2 नंबरच्या पर्यायात. रनसाठी फास्ट हे जो काही ॲडवर्ब आहे ते सुटेबल आहे, स्पीकसाठी लाऊडली सुटेबल आहे ॲडवर्ब, वॉकसाठी स्लोली हा जो काही ॲडवर्ब आहे तो सुटेबल आहे, पण सिंगसाठी नियरली येतं का? नाही. ब्युटिफुली हे सुटेबल आहे, म्हणून आपल्याला इथे रॉंग पेअर दिलेला आहे. 2 नंबरचा पर्यायच बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. 12th question, this arrow shows direction. पहा ॲरो कोणता डिरेक्शन शो करतो? अपवर्ड डिरेक्शन शो करतो. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, वरची दिशा. डाऊनवर्ड म्हणजे खालची दिशा. राईट आणि लेफ्ट. तर अशा प्रकारे हे डिरेक्शन आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. Next question, fill in the blanks. Dash new dress is very nice. मग पहा, राजू न्यू ड्रेस का नाही, नुसतं राजू न्यू ड्रेस म्हटलं तर अर्थ वेगळा होतो. Raju's new dress is very nice हे सेंटेन्स सुटेबल होणार आहे आणि सेंटेन्सचा फर्स्ट लेटर कॅपिटल असायला हवं, म्हणून आपल्याला आर कॅपिटल काढायचं आहे. इथे अपोस्ट्रॉफी दिलेलं नाही म्हणून कॅन्सल, इथे कॅपिटल लेटर दिलेलं नाही म्हणून हे कॅन्सल. 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 14th, find the odd man out. Knee, kind, king, kite. तर पहा, KNEE knee, king KING king, KIND kind आणि KITE kite. तर पहा, या किंग, काइंड आणि काईटमध्ये कचा साऊंड होतो, परंतु KNEE नीमध्ये कचा साऊंड इथे होत नाही, तो सायलेंट आहे, डायरेक्ट यांचा साऊंड होतो, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं, इथे के सायलेंट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 15th question, choose the correct punctuation mark to complete the sentence. What a pile of gold you have there. तर पहा, कोणतं पंक्च्युएशन मार्क असायला हवं? What a pile of gold you have there. तर हे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे, एक्सक्लेमेटरी साईन इथे असायला हवं. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. WH word पाहून लगेच क्वेश्चन मार्कला टिक नाही करायचं, आधी सेंटेन्स समजून घ्यायचं आपल्याला, म्हणून आपल्याला व्यवस्थित हे प्रश्न सोडवायचं होतं. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, कारण तो एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे मुलांना. Your friend helped you at right time, what will you say to him? Choose the correct alternative. Wish you all the best असं म्हणू का आपण तो हेल्प केल्यावर? नाही. कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणू का? नाही. Have a nice day? नाही. Thank you so much. तर पहा, हे आहे योग्य स्टॉक एक्सप्रेशन, योग्य ग्रीटिंग, योग्य प्रतिक्रिया, म्हणून आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, complete the grid of animals by choosing the proper set of alphabets. Animals म्हणलेलं आहे आपल्याला, तर पहा RA rabbit, इथे बी यायला हवं. आणि इथे पहा कांगारूचं K, KANGAROO kangaroo, tiger दिलेलं आहे. इथे पहा CROCO crocodile. मग पहा BKRC, मग पहा BKRC कुठे दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं. अशा प्रकारे 4 मिनिंगफुल वर्ड्स इथे ॲनिमल्सचे तयार होतात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 18th question, fill in the blank with the correct alternative. March is the dash month of the year. January, February, March. कितवा मंथ आहे तो? थर्ड. मग थर्ड कुठे दिलेला आहे पहा, 3 नंबरच्या पर्यायामध्ये. Third month of the year, इथे आपल्याला ऑर्डिनल नंबर सिलेक्ट करायचा आहे, कार्डिनल नाही. 3 म्हणायचं नाही आपल्याला, कारण इथे आपण ऑर्डरनी सांगत आहे, म्हणून आपल्याला ऑर्डिनल नंबर सिलेक्ट करायचा आहे. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 19th question पहा, observe the picture and choose the correct shape म्हणलेलं आहे. मग पहा, हा शेप कशाचा आहे? ट्रायंगल आहे का? हा नाही. रेक्टँगल, हो अगदी बरोबर आहे. स्क्वेअर नाही किंवा सर्कल नाही. अगदी सोपा प्रश्न होता मुलांना हा. नेक्स्ट पहा question, choose the correct alternative that shows the action word. Lovely, noise, monkey, yawn. तर पहा लवली हे काय आहे?
तर हे आहे ॲडवर्ब. नॉईज नाऊन आहे आणि मंकी देखील नाऊन आहे. यॉन म्हणजे जांभळी देणे, म्हणजे हे आहे ॲक्शन वर्ड. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. Next question, observe the picture and choose the correct alternative. तर पहा आपल्याला हे पिक्चर ऑब्झर्व करायचं आहे. मग पहा काय आहे, स्टमक एक, हेड एक, फीवर का कफ अँड कोल्ड. तर पहा ती कफ करत आहे म्हणजे कफ अँड कोल्ड हे करेक्ट असणार आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 22 ते 24साठी इथे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे तुम्हाला. तर पहा हे पॅसेज केअरफुली रीड करायचं. तर पहा याची प्रिंटिंग अर्धवट आलेलं आहे माझ्याकडे. आणि पहा क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. Who was very fond of gardening, तरी देखील आपण सॉल्व करूयात. There was a emperor in China who was very fond of gardening, म्हणजे कोण एम्पेरियर अँड एम्पेरियर, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. Choose the correct pair from the passage म्हणलेलं आहे. लवली प्लांट्स फॉर पीप. त्यानंतर पहा next question, choose the correct pair from the passage म्हणलेलं आहे. लवली प्लांट्स, प्लांट्स दिलेलं आहे का इथे लवली प्लांट्स, तर पाहूयात आपण. फार पीपल, ब्युटिफुल गार्डन आणि पहा काय म्हणलेलं आहे ब्रेव एम्पेरियर. तर पहा एम्पेरियरबद्दल काय सांगितलं आपल्याला पॅसेज, तो अर्धवट छापल्यामुळे इथे मला याचा आन्सर सांगण्यास थोडं डिफिकल्ट होत आहे. तर तुम्ही याचा आन्सर मला कमेंट करून सांगायचं विद्यार्थ्यांना या क्वेश्चनचं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, choose the correct alternative to complete the sentence. The emperor enjoyed plant working in the palace, beautiful flowers का वर्किंग इन the garden. तर पहा पॅसेजच्या वरून आपल्याला याचं उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. 4 नंबरचा पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. नेक्स्ट पहा question, look at the picture carefully and select the correct alternative. तर पहा come here, let me think, I can't hear you का व्हॉट्स रॉंग. तर पहा या इमेजवरून तर वाटते की I can't hear you असणार आहे करेक्ट अल्टरनेटिव्ह, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो, हेच असणार आहे याचं योग्य उत्तर. पहा अशा प्रकारे इंग्रजीचे जे काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट केलं. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी याचे क्वेश्चन्स आणि ॲन्सर्स हे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.